मकर संक्रांत सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. बाजारात ठिकठिकाणी पतंग, मांजांची दुकाने थाटली आहे. या पार्श्वभूमीवर चायनीज मांजा, नायलॉन मांजा, काचेच्या चुऱ्याचा कोटिंग असलेला मांजा यांच्या विक्रीवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी बंदीचे आदेश दिले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाईचे आदेश दिले आहे. असे असतानाही काही समाजकंटक हा जीवघेणा मांजा विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात सिन्नर तालुक्यात आणत आहे. त्यासंबंधी जागरूक नागरिकांनी पोलीस प्रशासनास गुप्त माहिती देऊन सहकार्य करावे असे आवाहन सिन्नर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. त्यामुळेच सिन्नर पोलिसांकडून शहरात छापा टाकून अवैधरित्या नायलॉन मांजाची वाहतूक करताना दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून ऐंशी हजारांचा नायलॉन मांजा व वाहतूक करणारी एर्टिगा कार क्रमांक एम एच चौदा एफ एस एकोणऐंशी एकोणावीस असा सात लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पथकाला सूचना करत नायलॉन मांजाची वाहतूक व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकाला शहरातील कानडीमाळा परिसरातील विठुराज पेट्रोल पंप येथे दोघेजण नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यावर पोलीस नाईक समाधान बोराडे, अप्पासाहेब काकड व कृष्णा कोकाटे यांनी रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी ओम राजेंद्र जगताप राहणार आंबेडकर नगर सिन्नर व सूरज अशोक चौधरी राहणार कुंदेवाडी सिन्नर या दोघांना ताब्यात घेतले. त्याच्यासोबत असलेल्या कारची तपासणी केली असता त्यात ऐंशी हजारांचा नायलॉन मांजा आढळून आला. या प्रकरणी दोघांवर सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून मांजा व कार असा सात लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नायलॉन मांजाविषयी कोणाला काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना माहिती कळवावे. माहिती देणाऱ्यांचे नाव गुपित ठेवण्यात येईल असे आवाहन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने सर, अपर पोलीस अधीक्षक श्री मिरखेलकर सर व निफाड पोलीस उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पालवे सर यांच्या सूचनेनुसार सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही नायलॉन मांजा या प्रतिबंधित, ज्याच्यावर माननीय हायकोर्टानं प्रतिबंध केलेला आहे, त्याच्यावर सातत्यानं आम्ही रेड करत आहे. त्याच्यामध्ये काल आमच्या डिटेक्शन पथकाच्या लोकांना माहिती मिळाली की अशा पद्धतीचा प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्रीसाठी येत आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं माहि मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी सापळा रचून एक यशस्वी कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऐंशी हजार रुपयेचा हा नायलॉन मांजा आणि त्याचं वाहतूक करणारी सात लाख किमतीची इर्टिगा गाडी असंही सात लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही हस्तगत करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. याच्यामध्ये आमच्या डी बी पथकाचे समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे आणि आप्पासाहेब काकड या पथकाने ही कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अष्ट नऊशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ओम राजेंद्र जगताप राहणार आंबेडकर नगर, सूरज अशोक चौधरी राहणार कुंदेवाडी, दोघे तालुका सिन्नरमध्ये राहणारे ही लोकं आहे. यांच्याकडून ही जप्तीची कारवाई आम्ही केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सिन्नर तालुक्यातील समस्त नागरिकांना आवाहन करू इच्छितो की नायलॉन मांजा हा काच किंवा तत्सम घटक वापरून तयार केलेला असतो, तो तुटत नाही. त्याच्यामुळं माणसाचा किंवा पशुपक्षीचा जीव जाण्याची दाट शक्यता असते. तशा पद्धतीचे गंभीर अपघात किंवा प्राणहानी पण झालेली आहे. तरी अशा पद्धतीचा मांजा कोणी वापरू नये. अशा पद्धतीचा जो प्रतिबंधित नायलॉन मांजा आहे कोणी विकत असेल तर पोलिसांना कृपया माहिती द्यावी. आपलं नाव किंवा सगळ्या गोष्टी आम्ही गोपनीय ठेवू. धन्यवाद.